नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आम्ही पुन्हा जन्म घेऊ आणि पुन्हा प्रेम देखील करू, हे शब्द आहेत प्रियकर असणाऱ्या वैभव बुरगुलेचे. प्रेयसीने काही अडचणी सांगत वैभवला ब्रेकअप करायचं सांगितलं, मात्र ब्रेकअपच्या रागातून वैभवनं भलतंच केलं. या प्रियकराने तिला जंगलात बोलावून तिचा गळा दाबून खून केला आणि त्याचा मृतदेह जंगलातच फेकून दिला आणि स्वतः देखील रेल्वेखाली उडी घेत आपले जीवन संपवलंय. नवी मुंबईमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कळंबोली परिसरात 19 वर्षाची असणारी वैष्णवी बाबर आणि 24 वर्षाचा वैभव बुरुंगले यांची प्रेम कहाणी अंगावर काटा आणणारी आहे. एक दिवस ही तरुणी आईला कॉलेजमध्ये जाते असे सांगून गेली आणि घरी आलीच नाही. त्यामुळे तिचा तपास सुरू झाला. नंतर या तरुणीचा मृतदेह खारघरच्या जंगलामध्ये आढळून आला. पोलिसांनी तपास केला असता या घटनेला वेगळेच वळण लागले. या तरुणीचे एका मुलासोबत 5 वर्षापासून प्रेमसंबंध होते, मात्र काही क्षुल्लक कारणावरून दोघांमध्ये वाद झाले. यानंतर मुलीने हे रिलेशन नको असा निर्णय घेतला. त्यामुळेच त्यांच्यामध्ये खटके उडाले. त्यामुळे प्रियकराने रागाच्या भरात मुलीचा गळा दाबून हत्या केली. तसेच त्याने देखील एक चिठ्ठी लिहून स्वतः देखील रेल्वेखाली उडी घेत आपले जीवन संपवले. मी वैष्णवीची हत्या केली असून त्याला मी स्वतः जबाबदार असून मी स्वतः आपले जीवन संपवतोय, याला कोणालाही जबाबदार धरू नये अशा आशयाची त्याने चिठ्ठी लिहून आपले जीवन संपवले. पोलिसांनी मुलीचा शोध घेतला असता खारघरच्या जंगलामध्ये त्या मुलीचा मृतदेह आढळून आला. दरम्यान त्या दिवशी मुलीचा प्रियकर वैभव बुरुंगले याने जुईनगर रेल्वे स्टेशन येथे रेल्वेखाली आपले जीवन संपवले होते. दोघांची मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून CCTV फुटेजने हे दोघे एकत्र असल्याचे समजले. त्यानुसार पोलिसांनी तपास केला असता यांचं प्रेम प्रकरण समोर आलंय. पोलिसांचे एक विशेष तपास पथक स्थापन केले असून नंतर पोलिसांचा शोध सुरू झाला. या घटनेमुळे कुटुंबांना एकच धक्का बसला. त्यांचे प्रेम प्रकरण कोणालाही माहीत नव्हते. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली.